या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची प्रभागनिहाय मतदार यादी महापालिकेतर्फे जाहीर करण्यात आली. नागरिकांना या याद्या सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत हरकती व सूचना नोंदवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. त्यानंतर पाच डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर केली जाणार असल्याची माहिती प्रशासक तथा आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी पत्रकार परिषदेत दिली. आयुक्तांनी सांगितलं की दुबार नावं आढळल्यास त्यावर योग्य ती नोंद करून संबंधित मतदाराने कोणत्या प्रभागातून मतदान करावयाचं आहे याची नोंद फॉर्मवरती घेऊन त्यानुसार मतदाराला मतदान करता येणार आहे. नागरिकांच्या सोयीसाठी प्रभागनिहाय मतदार यादी महापालिका मुख्यालयातील स्थायी समिती सभागृहात तसेच शहरातील चार विभागीय कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच कार्यकर्ते, पक्षीय पदाधिकारी किंवा इच्छुकांनी विहित नमुन्यात मागणी केल्यास मतदार यादी इलेक्ट्रॉनिक पी डी एफच्या स्वरूपात उपलब्ध करण्यात देण्यात येईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. अचूक व पारदर्शक मतदार यादी तयार होण्यासाठी नागरिकांनी तसंच राजकीय पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन देखील के मंजुलक्ष्मी यांनी केलं आहे.